नाशिक-छत्रपती संभाजी नगर राज्य मार्गावरील पिंपळस रामाचे ते येवला या दरम्यान काँक्रिटीकरणाचं काम सुरू असून एका बाजूने रस्त्याचं काम सुरू आहे, तर दुसऱ्या बाजूने वाहतूक सुरू आहे. मात्र या वाहतूक सुरू असलेल्या मार्गावर मोठमोठे खड्डे पडल्यानं वाहनधारकांना अक्षरशः तारेवरची कसरत करत प्रवास करावा लागतोय. याच मार्गावर दुपारच्या सुमारास चांदवड तालुक्यातील वाकी येथील तरुण व्यावसायिक अनिल जाधव वय अंदाजे चौतीस हे दुचाकीवरून नाशिकच्या दिशेनं प्रवास करत असताना दुचाकी रस्त्यावरील खोल खड्ड्यात अडकली. त्यामुळे दुचाकीसह ते दहा ते पंधरा फूट अंतरावर फेकले गेले आणि त्यात त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. या अपघातानंतर परिसरात हळहळ व्यक्त होत असून अपघातग्रस्त रस्ता तातडीनं दुरुस्त करून खड्डे बुजवावेत अशी मागणी वाहनधारक आणि स्थानिक नागरिकांकडून जोर धरू लागली आहे.
नाशिक संभाजीनगर महामार्ग याच्यावरती खूप खड्डे झालेले आणि इकडचं तिकडचं काम चालू असल्यामुळे पूर्ण वाहतूक एक साईड असल्यामुळे खूप खड्डे पडलेले आहे रस्त्याला आणि त्या खड्ड्यांमुळे काल एका तरुणाचा मृत्यू झाला आहे. तर मागणी अशी आहे की त्वरित काम पूर्ण करून किंवा हे खड्डे व्यवस्थित बुजून.
हा छत्रपती संभाजीनगर ते नाशिक हायवे आहे. हा ते अर्ध्या बाजूच्या रस्त्याचं काम स्लो खूप स्लो गतीने चालू आहे, पण त्यामुळे अर्ध्या बाजूच्या साईडने जे आहे ते रस्ता खूप गर्दी रहदारी जास्त झालेली आहे आणि रस्त्यावरती खूप मोठे मोठे खड्डे पडले आहे. त्यामुळे वाहनांची खूप कसरत करावी लागत आहे आणि मोटरसायकलद्वारे चालता येत नाही गाडी. रस्त्याला ते गुडघ्या एवढे खड्डे पडले आहे. त्यामुळे काल एक अ, अनिल जाधव या तरुणाचा, व्यावसायिक तरुणाचा दुर्दैवी अंत झालेला आहे. बाकीच्या आम्हाला लोकांना खूप जाण्याचं जाण्याचं कसं ग- तारेवरची कसरत करावी लागत आहे. तरी शासनाने याविषयी द- दखल घेऊन लवकरात लवकर हे खड्डे बुजून आणि हा रस्ता लोकांना मोकळा करावा आणि आम्हाला मोकळ्या प्रमाणे श्वास घेता यावा ही सरकारला विनंती आहे.